राजांना तिवार मानाचा मुजरा करून आपल्या सर्व शिवभक्तांचं, आपल्या सर्व शाळेचं या शिवतीर्थ रायगडावरती पहिल्यांदा सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे गणेश चंद्रकांत गोरे. गेले 14 वर्ष झाली त्या रायगड भूमीवरती मी गाईड म्हणून एक काम करत आहे. मध्ये कोल्हापूरमध्ये, पुण्यामध्ये रायगड किल्ल्यावरती 5 वेळा प्रशिक्षण करून रायगड जिल्हा परिषद आणि MTDC through गडावरती गाईड म्हणून एक काम करत आहे. किल्ला तुम्ही या अगोदर कधी पाहिला असेल नसेल, पण माझ्यासोबत तुम्ही पहिल्यांदा फिरताय. या किल्ल्याचं वरचं क्षेत्रफळ 100 एकर आहे आणि जिथे गाडी पार्किंग केली पायथ्यापासून रायगड 1200 एकर आहे. आपण कल्पना करा, 100 एकर रायगड पूर्ण बघायला 2 दिवस पुरत नाहीत, मग 1200 एकर रायगड फिरायला तुम्हाला किती वेळ लागेल? प्रत्येकाच्या चालण्यानुसार प्रत्येकाने एकदा कल्पना करावी. गडाला अति महत्वाची चारी टोकाच्या चारी टोकांची एकदा ओळख करून देतो. ही रायगडाची पूर्व दिशा. पूर्वेला 4 किलोमीटर अंतरावरती भवानी देवीचं मंदिर आहे. रायगडाच्या पश्चिमेला 1 किलोमीटर अंतरावरती हिरकणीचा बुरुज. याच रायगडाच्या दक्षिणेला काळकाईचा खळगा, रायगडाच्या उत्तरेला टुकमोक टोक आणि आपण ज्या चालत आलेल्या 2350 पायऱ्या ही गडाची समोरची बाजू. जीवनात आलेल्या प्रत्येक शिवभक्ताने, जीवनात आलेल्या प्रत्येक शिवभक्ताने एकदा तरी या रायगडाची वारी करावी आणि ती करत असताना ती पायी करून पाहावी. त्या डोक्यातला घाम पायाच्या नखाला स्पर्श करून जातो. रायगडाच्या इतिहासाची जाणीव घडवतो की 350 वर्षापूर्वी आपल्या राजाने रायगडाला कसं घडवलं असेल. तर या रायगडाला पूर्वी 14 नाव होती. कोणी कणस, रासीवट्टा, पूर्वेकडचा जिब्राल्टर, इस्लामगड, रायरी याचं नामकरण केलं आणि याचं नाव ठेवलं ते म्हणजे रायगड. रायगड ही स्वराज्याची दुसरी राजधानी. साहेब, स्वराज्याची पहिली राजधानी पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात राजगड तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल. हे खरं एक जावळीचं खोरं होतं. जावळीचं खोरं आदिलशाहचा चाकर करणारा जावळीचा चंद्राव मोऱ्याच्या ताब्यात होतं आणि शिवाजी राजाने हे जावळीचं खोरं 15 मे 1656ला जावळीच्या मोऱ्यांकडून जिंकून घेतलं. मग 1656 1670 रायगड बांधायला शिवरायांना 14 वर्ष लागली. मग या 14 वर्षाच्या किल्ल्यावरती बांधावं अशा या गडावरती इमारती बघायला भेटतील. 11 भव्य मोठमोठे तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या. तुम्हीच कल्पना करा, गडाच्या पायथ्यापासून गडाच्या माथ्यावरती शक्य होईल का हो? या गडावरती त्यावेळी होतं पाणी अडवा पाणी जिरवा. त्यातून ते 11 तलाव खोदलीत, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या. यातून निघणारा जेवढा दगड आहे तो गडाच्या बांधकामाला वापरला. म्हणजे एका दगडामध्ये 2 पक्षी मारले. पाण्याचा साठा केला, किल्ल्याचं बांधकाम केलं. जॉईन करायला वापरावं काय? चुना, खूण आणि शिसं. जो रायगड तुम्ही पाहताय ना, हा सध्या ओपन आहे. मग याच्यावरती त्या काळात छप्पर होतं की नव्हतं? तर आलिशान राजवाडे होते. छप्पर असावं काय? चौकोनी सातकोणी तलाव होते. काही पूर्ण वेळीच्या कौलांचं छप्पर होतं. आतून बाहेरून रेशमी पैठण्यांच्या झालरी होत्या. मध्ये गावदेव्यांच्या पंत्या मशालीचा उजेड होता. 10 मे 1818ला, 10 मे 1818ला इंग्रज British colonel Procter, major Hall, दोन ब्रिटिशांनी रोपडीच्या शेजारी डोंगर आहे, डोंगराचं नाव आहे पोटल्याच्या डोंगरावर तोफांचा भडीमारा केला. किल्ल्याचं पहिल्यांदा दारू कोठार जाळलं. रायगड किल्ला इतिहासाच्या नोंदीनुसार 11 दिवस जळत होता. किती दिवस जळत होता? जेवढं लाकडाचं होतं तेवढं जळालं. आज फक्त दगडांचं आणि विटांचं बांधकाम पाहतो. किल्ला पाहायला सुरुवात करूया. इथे समोर आता गडदेवता शिरकाई मातेचं दर्शन घेतलं की नाही? 12व्या शतकामध्ये त्याच मंदिरातली जी मूर्ती दिसते का, यादवांच्या शिर्के घराण्याची मूर्ती स्थापित केली होती. 1656ला रायरीचं प्रांत राजाने जिंकलं, भव्य असं मंदिर बांधलं. गडावरती येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताने किंवा 350 वर्ष आपल्या राजाने गडावरती कोणती मोहीम फत्ते केली की तेव्हा त्या ठिकाणी दर्शनाला यायचं, तिथे दर्शन घ्यायचं आणि मग गडाची मोहीम फत्ते करायची. राजांचा गड होता. 350 वर्षांनी तिला मान द्यायचे, आता सुद्धा तिला तिचा मान दिला जातो. तुम्ही 5 आणि 6 जूनला रायगडला कधी भेट दिली तर 5 जूनला आहे शिरकाई देवीला जागरण गोंधळ आणि 6 तारखेला रायगडावरती भव्य मोठा राज्याभिषेक सोहळा साजरा होतो. आता आपण पुढे जाणार आहोत महत्वाचा गंगासागर पाहायला. जसं येताना तुम्ही हत्ती तलाव पाहिलं, तसंच आपण गंगासागर पुढे पाहूया. जाण्यापूर्वी हे स्वराज्य, हे गडकिल्ले ज्यांच्यामुळे घडले ना, ते म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. आणि साहेब, त्या माऊलीचं नाव घेतलं की स्वराज्यातल्या दोन राजांची आठवण होते, राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज, राजे छत्रपती श्री संभाजी महाराज. मी तुम्हा सर्वांना एक शेर ऐकवतो. का जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्माला आलात, का जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्माला आलात म्हणून त्या अंगणामध्ये दिसते ती तुळस, आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय जन्माला आले म्हणून त्या मंदिराचे दिसतात उंच उंच ते कळस, उंच उंच ते कळस. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय! हर हर!